नमस्कार. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच की सरांनी त्यांचा सायकल प्रवास कसा सुरुवात केला व कुठे त्यांचा सायकल प्रवास संपला आणि त्यांचे त्यामधून अनुभव काय होते. तर आज आपण त्यांचा दैनंदिन दिनक्रम व त्यांचे रोजचे अनुभव जाणून घेणार आहोत. अ, तर सर, पहिला प्रश्न आहे की अ, दररोज किती अंतर तुम्ही पार करत होते?
दररोज सायकल प्रवास सुरुवात व्हायचा, ते तो आम्ही लवकरात लवकर सुरुवात करण्याचा प्रयत्न करायचो. त्याच्यामध्ये मुख्य कारण असं होतं की रात्रीच्या वेळी ज्यावेळी आम्ही थांबायचो कोणत्याही गावामध्ये, तिथं लवकरात लवकर आसरा मिळत नव्हता, थांबायचं ठिकाण मिळत नव्हतं. म्हणून रात्री जवळजवळ समजा चार वाजतापासून आम्ही रात्री थांबायचो कुठं हे ठिकाण शोधणं सुरू करायचो. म्हणजे सुरू करायचं म्हणजे या पहिल्या गावात जायचं, विचारायचं, तिथल्या सरपंचांना भेटणे, तिथल्या पोलीस पाटीलला भेटणे, गावात आणि आणखी तिसरा व्यक्ती गावकरीची परमिशन आवश्यक असेल तर त्याच्या जाऊन त्यांची परमिशन घेणे आणि मग कुठे पुढचं राहण्याचं ठिकाण पक्क व्हायचं.
पोळ्या केल्या, भाजी केली.
त्यामुळे या प्रोसेसला कुठेतरी एक तास लागायचा. म्हणून मग चार वाजतापासून शोधणं आवश्यक असायचं. तर दिवसाचा प्रवास त्यासाठी सकाळी अगदी सहाला सुरू करणे हे आम्हाला अतिशय आवडायचं, कारण सकाळचा प्रवास माहीत पण पडायचा नाही. अगदी सहा ते नऊ पर्यंतचा जो सकाळचा प्रवास असतो तो माहीत पडत नाही की आपण किती अंतर पार केलंय. तेच दुपारी जर एक तास जरी प्रवास केला तरी चांगलंच माहीत पडतं. त्यामुळे सकाळी पाच वाजता सहा वाजता सुद्धा आम्ही प्रवास सुरू केलाय. कोकणामध्ये खास करून आम्ही सकाळी पहाटे पहाटे सहा वाजता प्रवास सुरू करणं फार गरजेचं असायचं, कारण तिथे सकाळी सकाळी खूप छान दृश्य दिसायचे सकाळी सूर्य उगवतानाचे, आणि ते दृश्य आयुष्यात कधीच पाहिलेले नव्हते. त्यामुळे आम्ही त्या दृश्यांच्या प्रेमात होतो की बा आज काहीतरी नवीन मिळेल. आणि असे अनेक दृश्य आजही मोबाईलमध्ये टिपून ठेवले आहेत आणि ते दृश्य खूप अविस्मरणीय आहे.
आणि अ, कोणत्याही दिवशी तुम्हाला असं वाटलं का की बा आपण आता दमलो किंवा थकलो?
दररोजच वाटायचं ना, कारण दिवसभराचा जो सायकल प्रवास असायचा तो कुठेतरी टार्गेटेड होता की पन्नास किलोमीटर शंभर किलोमीटर झालंच पाहिजे. कारण तसं जर करत नाही तर मी ज्या तुमच्या मुलांची ट्युशन घेतो तुमच्यापर्यंत वर्षभरात पोहोचण्यासाठी एक जो अंदाज बांधला होता तो अंदाज पूर्ण करण्यासाठी दिवसाला पन्नास किलोमीटरच्या वरती सायकल प्रवास करणं भागच होतं. मग तुम्ही दमले किती थकले किती याला काही पर्याय नव्हता, कारण तसं जर करत नाही तर इथं पोहोचणं मुश्किल नाही ज्या टाइम मध्ये आपल्याला पोहोचायचं आहे बा. आणि मागून दिवस सरून राहिले, पुढे पावसाळा येऊन राहिला, मग त्याच्या आधी आपला प्रवासही पूर्ण झाला पाहिजे हे सुद्धा एक प्लॅनिंग डोक्यात होतं. त्याच्यामुळं कितीही थकलो तरी चालत राहायचं, गाणी म्हणत राहायचं, काहीतरी स्वतःचा विरंगुळाही काहीतरी आम्ही सुरू केला होता, ज्या माध्यमातून गाणी म्हणणे असो किंवा मोबाईलमध्ये काही कीर्तन ऐकणं असो किंवा कोणते अभंग ऐकणं असो, मोबाईलमध्ये स्पीकरमध्ये ते लावून त्याद्वारे सुद्धा आम्ही प्रवासामध्ये एक स्वतःचा विरंगुळा म्हणून त्याचा वापर केला. आणि त्या सगळ्या गोष्टींनी आपला शारीरिक ताण कमी होतो आणि प्रवासाची आणखी आणखी मजा येते. आणखी एक, प्रवासात आम्हाला जर जास्त थकवा आला तर कुठेतरी शेतीमध्ये किंवा शेतकरी कुठे भेटतात, उगाच त्यांच्याशी जाऊन गप्पा करायच्या. मग त्या गप्पा गप्पांमध्ये त्या भागाची सुद्धा माहिती व्हायची आणि त्या गप्पांमुळे आमचा शारीरिक जो त्रास असायचा किंवा ताण असायचा तो कुठे निघून जायचा माहिती पडायचं नाही. आणि एखाद्या शेतकऱ्यानं दिलंच काही गोड आंबा वगैरे तर त्याची एक वेगळी मजा आम्हाला येऊन जायची किंवा काहीतरी खायला पण मिळालं.
राहण्याची आणि जेवणाची तुम्ही सोय म्हणजे दररोज करावी लागेल तर ती कशी करत होती?
जसं तुला आधी सांगितलं की असं ठरलेलं नव्हतंच हा प्रवास किंवा सकाळी कुठे जेवणार किंवा रात्री कुठे जेवणार. मुळात ज्यावेळेस आपण महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे हे लक्षात घेतलं तर महाराष्ट्राचा इतिहास असा आहे की इथे हजारो वर्षापासून वारी चालू आहे. म्हणजे हजारो म्हटलं तरी हरकत नाही, तसं तर चारशे पाचशे वर्ष वारीला झालेली आहे. तर या वारीमुळे काय झालेलं आहे, महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यात प्रत्येक गावातल्या लोकांना माहित आहे, एखाद्या व्यक्ती जर वारी करत असेल, तो पायी असो, तो सायकलने असो किंवा तो गाडीने असो, त्याच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्या पूर्ण करण्याची जबाबदारी आपली समजतात लोक. जी खेड्यागावातली लोक आहेत ही तरी समजतातच. त्यामुळं आपण ज्यावेळी एखाद्या गावामध्ये जाऊन म्हणतो की बा मी सायकल वारी करतो आहे, तुम्हाला पुढची माहिती फार जास्त द्यावी लागत नाही की मला तहान लागली किंवा मला जेवायची साठी काहीतरी व्यवस्था होईल का. ती लोक तुमच्या मागं स्वतःहूनच येतात आणि तुम्हाला आग्रह करून नेतात. आणि ही गोष्ट मला थोडीशी आधी माहिती होती माझ्या घरतून घरून असल्यामुळं, आणि प्रवासामध्ये त्या तो विचार आणखी बळकट झाला. जिथं जिथं कोणाला साधं आपण सायकलनं जाताना दिसलो जरी तरी चार लोक थांबवतात आपल्याला, विचारतात काय आहे, कुठं जात आहे, हा काय उद्देश आहे. आणि मी जसं सायकलवर लिहिलं होतं की महाराष्ट्र सायकलवारी किंवा जलवायू जनजागृती, तर त्या शब्दांमुळे लोकांमध्ये ती जागृती एक निर्माण झाली होती. आणि ते वाचल्यानंतर काय आहे माहिती करून घ्या यासाठी तरी लोक थांबवायचे. त्यामुळं बाकीची सोय होऊन जायची. आणि ज्या दिवशी नाही झाली त्या दिवशी आम्ही समजायचो आज पांडुरंगानं आपल्याला उपवास दिलाय, त्या दिवशी उपवास करायचा.
म्हणजे की कधी कधी कोणत्या कोणत्या गावातील लोक तिथं राहायची परवानगी देत नाहीत, तर मग जेव्हा तुमच्यासोबत असं घडलं की तुम्हाला मंदिरात राहण्याची परवानगी न मिळाली तेव्हा तुम्ही काय करत होते?
काय करणार, काही भागांमध्ये असं झालंय, खास करून आपण महाराष्ट्र पूर्ण जरी एक म्हटला तरी कोकण हा भाग असा पडतो की त्या कोकणामध्ये लोक गावं सोडून फार जास्त दूर कधी जात नाही. त्यामुळे त्यांना इतर भागातल्या लोकांची फार जास्त थोडीशी भीतीच वाटते असं म्हणायला हरकत नाही. तर तिथं ज्यावेळी आम्ही कोकणमध्ये फिरत होतो तर तिथल्या गावांमध्ये फार वेगळी सिस्टम असते. तिथल्या लोकांशी आपल्याला आधी जुळवून घ्यावं लागतं आणि आपल्याला त्यांच्या भाषेत कुठंतरी बोलणं आवश्यक असतं, म्हणजे आपुलकी जास्त निर्माण होईल. आणि हे प्रत्येकच भागामध्ये असते. तुम्ही ज्या भागात वावरत असता, ज्या भागात तुमचा प्रवास चालू असेल त्या भागातली भाषा तुम्हाला थोडी तरी आलीच पाहिजे, तेव्हाच तुम्ही तिथल्या लोकांशी कनेक्ट होऊ शकता. आणि तिथे असं जात असताना ज्यावेळी काही गावांनी असं म्हटलं की आम्ही तुम्हाला, आम्हालाही वाटते राहू द्यावं, पण तुम्ही खरंच चोर नाही याचा आमच्याकडे काहीच पावती पुरावा आम्हाला कसा काय आम्ही विश्वास ठेवू तुमच्यावर. आणि मला वाटतं ते त्यांच्या जागी बरोबरही असायचे. मी त्यांच्या जागी असतो तर असं कसं काय एखाद्याला आपण राहायला जागा द्यायची किंवा आपल्या मंदिरांमध्ये राहू द्यायचं. आणि तिथली मंदिरं सुद्धा श्रीमंत आहेत. आपल्या गावाकडल्यासारखी मंदिरं फक्त मंदिरामध्ये घंटा आहे एवढी श्रीमंत नाही. तिथल्या मंदिरांमध्ये खरोखर सजावट, सामान सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवलेल्या असायच्या. त्याच्यामुळे त्यांनी मंदिरात राहू देणं खरंच रिस्क होती. आणि पण त्यांच्याशिवाय, त्या गोष्टीशिवाय त्यांच्याकडे दुसरा काही पर्याय पण नसायचा नाही. मग आम्हाला ज्यावेळी कोणतं मंदिरच मिळायचं नाही तर बस स्टॉप हा आमचा सर्वात शेवटला आसरा असायचा. आणि आम्ही या तयारीत होतो की नाहीच काही भेटलं तर स्मशानभूमीत आहेच. पण ती वेळ आमच्यावर तर आली नाही. बस स्टॉपवर राहून आम्ही दिवस काढलेत. चार पाच वेळ तरी बस स्टॉपवरची रात्र आम्ही अनुभवलेली आहे. आणि एक दिवस तर भिकाऱ्यासोबत सुद्धा झोपलेलो आहे की आपल्या बाजूनं जवळ भिकारी झोपलेला आहे आणि इकडून आपण झोपलेलो आहे. त्या दिवशी भिकाऱ्याचं आयुष्य सुद्धा रात्रभर अनुभवण्याचा योग आला.
म्हणजे तुम्ही एवढा पूर्ण महाराष्ट्र प्रवास केला तर कधी ना कधी तर तुमची सायकल बिघडलीच असेल. तर सायकल बिघडल्यानंतर तुम्ही काय उपाय करायचे?
कोणतीही गोष्ट तेव्हा बिघडते जेव्हा आपण त्याची काळजी घेत नाही. आणि मी वर्ग पाचवी पासून सायकल चालवतो, त्यामुळं सायकल बिघडते म्हणजे आधी ती डायरेक्ट तर बिघडत नाही, काही ना काही ते आधी आपल्याला सूचना देतेच. तर ती सूचना भेटल्याबरोबर जर आपण काळजी घेत असू तर सायकल बिघडणार नाही. त्याच्यामुळं माझ्या सायकलनं पूर्ण प्रवासामध्ये मला फक्त जवळजवळ तीन हजार किलोमीटर सायकल प्रवास झाला होता म्हणून टायर चेंज करावे लागले दोन. ते प्रवास संपता संपता, प्रवास ज्यावेळी जवळजवळ फक्त तीनशे किलोमीटर बाकी राहिलाय त्यावेळेस मला ते करावं लागलं, चेंज करावं लागले. बाकी पूर्ण तीन हजार किलोमीटर सायकल प्रवासात माझ्या सायकलचा कुठेही काहीही प्रॉब्लेम आलेला नव्हता. आता हा काही चमत्कार नव्हता, हा फक्त एक विश्वास होता आणि आपल्याला त्या गोष्टीची, जी गोष्ट आपल्याला साथ देऊन राहिली एवढी, त्याची काळजी घेणं आपलं काम आहे. ती काळजी आपण वेळोवेळी घेत आलो, प्रवासामध्ये मी घेत आलो, त्याच्यामुळे मग काही त्रास झाला नाही, कुठेच मोठ्या प्रॉब्लेम आली नाही.
म्हणजे आपण कुठेही फिरत असलो तर कधी ऊन असते, कधी पावसाळा असते, तर पावसात किंवा अतिउष्णतेत सायकल चालवताना तुम्हाला किती कठीण गेलं?
ज्यावेळी मी प्रवास सुरू केला त्यावेळी एप्रिल महिना होता, लगेच पुढचा मे महिना होता. तर तो जो मे महिना मी अनुभवलाय त्यावेळी मी मराठवाड्यामध्ये होतो आणि मराठवाडा आधीच काही कमी गरम नाही आहे, खूप उष्ण असतो. त्याच्यात मे महिना आणखी जास्त उष्ण वातावरण. अशा उष्ण वातावरणामध्ये तिथल्या रोडने चालताना काय कडक ऊन लागायचं, आजही थरकाप सुटतो एवढं कडक ऊन ते असायचं. त्यावेळी मग तिथल्याच लोकांचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलं आम्ही, त्यांची जी विनंती होती ते समजून घेतली की तुम्ही दुपारचा प्रवास कमी करा, कारण एवढ्या कडक उन्हात फिरणं बरोबर नाही, त्यांना आपल्याला उष्णतेचा झटका येऊ शकतो, भरपूर प्रॉब्लेम्स होऊ शकतात. म्हणून मग सकाळचा प्रवास जास्त करायचा आणि संध्याकाळचा प्रवास थोडा वाढवला होता. मग रात्री पाच किंवा सहा वाजता घर शोधा, गावामध्ये जाऊन आसरा शोधायचा, तोपर्यंत प्रवास करायचा. तर दुपारचा जो वेळ असायचा जवळजवळ बारा ते तीन दरम्यान, त्या दरम्यान मग आम्ही प्रवास बंद केला होता, ज्यावेळेस ऊन कडक असायची. इतर वेळी जर ऊन कडक नसली, थोडा जरी आम्हाला ढग दिसले तर आम्हाला चालणं आवडायचं, कारण जेवढं अंतर पार होईल तेवढं चांगलंच असायचं.
म्हणजे प्रवास करताना तुम्हाला मोबाईल चार्जिंग, कपडे धुणे किंवा स्वतःची काळजी घेणे कसं जमलं?
ही गोष्ट खूप सहज होऊन जाते. फक्त तुम्हाला फार महत्वाची गोष्ट त्या प्रवासामध्ये करावी लागते, लाज सोडावी लागते. तुम्ही प्रवासात जर लाजाळू असाल तर प्रवास तुम्ही करूच नका, तो शक्य नाही. कारण तुम्हाला तहान लागली आणि आजूबाजूला जर झोपडपट्ट्यात दिसून राहिल्या, तुम्ही म्हणसाल मी झोपडपट्टीतलं पाणी नसतो पेत रे वा, तर मग तुमचं काही खरं नाही. आम्हाला जिथं ज्याची गरज पडली आम्ही तिथं ते त्या लोकांना मागितलंय. मग आम्ही कधी ट्रक ड्रायव्हरला पाणी काय मागितलं असेल, किंवा कधी कोणत्या ते जे रस्त्यावर काम करणारे झोपडीत राहणारे असतात, किंवा आम्ही फक्त रस्त्याचं काम चालू आहे म्हणून इथं आलोय म्हणून छोटीशी झोपडी बांधलेली असते, आम्ही त्यांना पण अर्धी भाकर मागितलेली आहे. कारण आम्ही रस्त्यानं आहोत आणि समोर माहिती झालंय की वीस तीस किलोमीटर मध्ये काहीच नाही, भूक खूप लागलेली आहे, तर आहेत ना हे, मग यांना अर्धी भाकर मागूया. आणि त्यांनी आम्हाला एवढ्या आनंदानं ती द्यावी की आश्चर्य वाटावं आणि आग्रहानं द्यावी, आणि त्यांना अति आनंद व्हावा की तुम्ही आम्हाला मागितली किंवा तुम्हाला असं वाटलं की आम्ही देऊ शकतो, याच्याबद्दल त्यांनीच आपले आभार मानावेत. एवढा आनंद सुद्धा अनुभवायला मिळाला. म्हणजे कर्नाटकातली मजूर होती ती आणि त्यांचा अनुभव होता की त्यांनी आम्हाला ज्वारीची प्युअर अतिशय छान भाकरी खाऊ घातली होती. असे अनुभव काही प्रवासातले आले.
सर, तुम्ही आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला तुमच्या प्रवासाची आणखी काही माहिती झाली. तसेच आपण नंतरच्याही यामध्ये खूप काही असं माहीत करून घेऊया. तर हा आपण आत एवढा पॉडकास्ट आता संपूया, नंतरच्या नंतरच्या भागात जाणून घेऊया. सर, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.